अंगावर नाही जायचं,
हा उमेदवार बाहेर काढा.
अंगावर नाही जायचं, अंगावर नाही जायचं.
प्रतिनिधी चला.
हा उमेदवार राहणार नाही, उमेदवार राहणार नाही.
असा पाय पडतो असा, त्याला बी आतमध्ये लावून तुम्ही
हा उमेदवार पण बाहेर काढा, हा उमेदवार पण बाहेर काढा. चला. नाही इथं चालणार आहे.
माझ्यापाशी आयडेंटिटी, माझ्यापाशी आयडेंटिटी, त्यांच्यापाशी आयडेंटिटी नाही. तुम्ही त्याला बोला, तुम्ही त्याला बोला. त्याच्यापाशी आयडेंटिटी का? काय काय? माझ्यापाशी आयडेंटिटी, त्याच्यापाशी आयडेंटिटी नाही. आयडेंटिटी दाखव त्याचं, आयडेंटिटी दाखव. ते आयडेंटिटी चालत नाही. उमेदवार आहे,
उमेदवार बाहेर थांबा सगळे.
उमेदवार आहे, उमेदवार, उमेदवार आहे, उमेदवार आहे.
उमेदवाराला थांबता येत
उमेदवार बाहेर थांबा 100 मीटर.
ऐक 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 ऐक.
तुम्ही ऐकून घ्या, माझं म्हणणं ऐका. ऐका तुम्ही. ऐका की. ऐका ना तुम्ही. माझं म्हणणं ऐका ना.
चला.
अंगावर आला तो. त्याला कालवा नाही केला, त्या सूर्यवंशीला विनंती करत होतो, तो अंगावर आला.
काय थांबला गाडी घेऊन?
लोक बाजूला व्हा. लोक बाजूला व्हा, चला. गर्दी करू नका, वादविवाद नको.
अजिबात सोडून द्या विषय राजभाऊ.
सगळे त्यात नसताना आम्हाला कळतंय, पण बोलायला सगळ्यांना लागतं.
तुम्ही 150 फुटाच्या आत सिंगल माणूस मतदान एकच मतदार उमेदवार किंवा त्याचा प्रतिनिधी ठेवा. साध्या गोष्टी माझ्या जे कायद्यात आहे ते.
हो, मग आम्ही नाही म्हणलंय का? माझं ऐका ना, 2 मिनिटं ऐका. तिथं आतमध्ये ज्याने गुलाबी कार्ड वाटप केलेलं आहे तो फक्त बूथच्या आतमध्ये उमेदवाराचा एक प्रतिनिधी आणि उमेदवार स्वतः असेल तरच तो आतमध्ये फेरफटका मारून येऊ शकतो.
उभं राहून देऊ नका.
होच.
ऐका ना, ऐका ना, उमेदवार जर प्रचार करायला लागला, तिथं कार्ड दाखवायला लागला, आम्ही त्याला विनंती केली, बाबा तू असं करू नको, त्या अंगावर आले. असं चालतं का?
नाही, आम्ही ठीक आहे, समजून सांगू.
मला वाटलं हे संयमाने चालतं, असं नाही, सगळे आक्रमक होऊ शकतात ना.
गरज काय आहे?
गरज नाही, म्हणून त्या 150 फुटाच्या आत कुणी उभा राहून देऊ नका.
होय होय होय, शांतता.
तुम्ही जरा टिकटी ठेवा जरा, बाकीचं काय नाही.
करा सगळ्या.